का बाई? मग आता आम्ही इथे या राहिले तर आमच्या शेतीतलं कोण करील आणि इथून आम्ही काय करा?
जाऊ बहीण दे ना.
मग इथे येऊन काय करा?
जॉब लागते ना.
आम्ही शिकेल नाही दोघं बी एवढं.
लागते तरी.
हं?
अडाणी माणसाला जॉब लागते.
लागतं. मी ऐकणार नाही तुला, त्याला सांग समजून की चल जेवण करले म्हणून हा?
काय? आ जेवण काच विषय नाही चालू, दुसरंच चालू
आई काय झालं आई? आई एक पाय पडू आई.
आहे. ते कड्याचा विषय चालू आहे.
हा काय झालं आई?
कडे पायात.
म्हणलं तुला समजत नाही, लेकराच्या आपल्या लेकरू 5-6 महिन्यात झालं, काही केलं का ग तिच्या नवऱ्यानं?
काहीच नाही केलं तिला, काहीच नाही.
जाईन तिकडं काहून माझ्या भावाची बदनामी करायला लागली, तू बी तो लेकाची बदनामी करायला लागली.
बघा मग स्वतः आता तेवढं हे असं नाही लेकर ते मग तिला कडे गिडे काहीतरी पाहिजे ना.
एवढं महिन्याच्या महिने 10-10 हजार रुपये तिने खात्यावर टाकतो, कमीच आहे का? नाही तर नाही. असं का सोन्यानंच लेकरू हाय तिले घालत जा तिचे हाय लय मोठं करत सोनं का सोन्यानंच लेकरू चांगलं दिसतं का? पाव महाविषय का आई म्हण दादा जेवण करायला चालू म्हणून.
काय? ते जीवाला स्वयंपाक करायचं, मी पार्सल घेऊन येतो असं म्हणतीन ते मला.
पाय कोण आई कशी बोलते. म्हणे मलाच वाटलं का तुला तू जेवण भाकर जेवायला. चला ना विचारावं सगळ्याजण चांगलं वाटतं विचारे.
मग त्याचं झमकलं मग, त्याचं मग झमकलं मग ते चालले तर.
या आई चांगलं नाही वाटत विचारे. मी जा तुम्ही घरी राहा.
माणूस नाही येत बिचारे.
सांग ना रितू कशी बोलती व मामा वाचिले, असं नको कल जेव आई.
बोकड्या वाढला बोकड्या बोकड्या बोकल्याला बोकले बोकले बोकल्याला असंच पाहिजे, बोकल्याला असंच पाहिजे, बोकल्याला असं.
ओ हो अशी गाडी आथरून दिली की ती मस्त खेळते पा. असं कसं या
ती मग कशी माहित परवा दिवशीच गोष्ट कोमल मनीष
हो गेली.
लागला असं बाई डोक्याला.
ती अशीच गेलती.
हाती
परवा दिवशी अशीच गेलती सकाळी, तिथंच नशीब हे होतं, ब्लँकेट होते तिथं.
अगं ए मसाडी इकडे ये ना.
का वा का उलटी होते हो तू? हा मुकडा पडतात नाही तुले?
उठली होती.
डिबरी नकोची गुजली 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 उई उई
झोपत नाही आता रोहिणी. काजळ बरोबर म्हणजे
तोबली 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 म्हणत बापाले चला म्हणून सांगितलं भाऊले
आई परदेशी अशी टाकलं तिला
ब्लँकेट होते ती जाऊन पालथी अशी पडली पूर्ण झटक्यात.
कोण दादा फोन लावा सांगितलं.
त्यांले तू विचार.
मी नाही विचारत. हाव गेली तर कसंच काय करावं या पोरचं माय बाई.
दारू पिली का बाई? दारू तिथं त्याला नील चढली का?
काय याच काय कुठं कुठं जाऊ पलत यायला लेकलू ये.
मस्त झोप झाली म्हणून खेळायला मस्त.
शिंकी आली हा रोहिणी, छिंकी आली छिंकी. जाय म्हण दादाला चाललं.
रामाली बी म्हणा. चला म्हणा भाऊजी सगळं जाऊ. कोमल काल हॉटेलमध्ये जेवण करा का नाही गेले हिच्या पायी का?
तिला काल दवाखान्यात नेलं ना, डॉक्टर म्हणे बाहेर नका नेऊ, जास्त इन्फेक्शन होईल.
हा हा मग आता किती घरातच राहते ना, किती दिवस राहते घरी?
3 दिवस.
का तू सुदर्शनच्या घरी गेलती ना? सुदर्शनच्या घरी गेलती की तू?
हा आता.
मग तिला नेलं सोबत तू ना?
हा.
तिला बी आहे की.
तिला पण आल्या ना सानूला.
अरे रामा, सगळ्या लेकरालाच आलाय की.
सानूला आल्या, तिथूला आल्या, हिला येऊन गेल्या, हे तिघे अडकले आता.
काय सांगा आता, मोठी सुरुवात केली, लहानपर्यंत गेला आता.
हाव.
काय रे भाऊ? हा थांब जरा 5 मिनिटं. हा हिलनच नाचा शोक आहे आमटी लेवा.
पप्पा वाणी आमच्या.
हा गाणं नाही फाणं चालू हॅलो ना.
कंबर.
ओ काय झालं, काय झालं बा?
नाही बा, नाही, तुला नाही बोलत, तुला नाही.
ओ काय झालं बा?
पडशील.
काही इन्फेक्शन वाढलं आहे किंवा?
लय वाढलंय.
हो ना, काय करशील, चला.
तुला त्यामुळे आजच दवाखान्यात न्यायला लावलं ताबडतोब.
हो ना.
चल मम्मा.
हो चल बा दुकानचे म्हण नाही.
च मा, च मा, दुकानात जाऊ. च मा, च बा, च बा, मग वागीन वागीन वागीन.
चल ना.
चल बा, चल दुकानात जाऊ.
ओ ओ नाही नाही, ओ ओ ओ मग मग चल बाहेर जाऊ.
चल बा,
भुरभर जाऊ, भुरभर भुरभर. झोप बी आली बाय आई, झोप बी आली तिला आता.
चल बा, चल वागा,
कोमल झोप झोप पोटाशी घेऊन झोप पण दिले.
चल बा.
हे बघा पाय किती आलेले. थरच्या थरच उठला व माय माय माय.
आता तळपायला आली हे.
हे हातही पाय वा आई. हात हात पाहतोय हात.
हाताला आलं.
ओ ओ
बा. चल मा, चल मा, चल बा, चल बा, चल.
Lollipop lollipop.
चल दुकानात चल का, चल का परी, आपण जाऊ. चल दीदी, चल दीदी, चल. चला चला दुकानात चला.
नाही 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 नाही,
चल आण तिला घेते. चल.
थांब थांब ना.
खेळायला देते.
नाही जाऊ दे.
काय आलं काय नाही.
कशासोबत दुकानात दाखवायला सकाळी सकाळी पायऱ्या एवढं उतरा.
चला भूर जाऊ, पप्पा पण जाऊ ना. कोण झोका टाकते?
चल.
नाही विचारते पाळू टाक दर्शक पाय तिच्या.
टाकते. पुसले आता, टाकले होते.
थरथर आला पाय.
पुसली ती.
चालतो का नाही? मग डोकं खायला आलं का?
अरे हो.
कोणाचं काय नाही, काय काय करशी? आई काय करायला लागली?
तू पोळ्या करशील ना?
हा, मी कर पोळ्या करी उजळली काय? आई, इकडं खवा असा काऊनी माई पा लाल लाल?
इकडला वेगळाच आहे, पहिली बारच आहे, आम्ही खात नाही हे.
नाही.
आम्हाला आवडत नाही.
एखादा आयता आणून घेते मग.
हम्म?
आयते आणायला तू आम्हाला.
आई तर आवडत नाही.
आहे तर नाही चांगला का?
लय परेशान करायला लागली की.
भेटतो ना किड्स मध्ये किड्स तर भेटतो ना.
लय लय परेशान होईल.
काय करशील?
लोणी आणणार आहे आता दवाखान्यात येईल.
एक काम करतो, किट्स आणि किट्स काय आणू नको, एक गुलाबजामचा डबा घेऊन येतो.
ते तो गुलाबजामुनचा डबा नाही,
हा, मग तेच सांगायला मी. पाकिट नको आणू, घरी नाही करू.
पाकिट.
आयते आण.
डायरेक्ट आहे ते डब्बा.
हे देऊन टाकते मला फुल बांधून.
नाही, मी नाही बाय करी वाटते बाबा, माझं नाही झालं कर थोडीशी.
हो हो हो, खाऊन
हे आणती ना, आणशील ना?
हा.
नवीन खाव्याचा गुलाबजाम.
हा, लय लय परेशान करायला लागली.
लय परेशान होईल.
महालक्ष्मी आली बाई, मी मस्त दंदन करून देत 2 किलो तुला.
बाप्पा, दोन दोन किलो, बाप्पा, 2 किलोची.
मी आणते खवा मा हातानं. परी उठली आवाज कर.
नाही, यांचा आवाज आहे दोघींचा.
परी मस्त झोपली मग पट्टाशी.
झोका बांध म्हणजे बा साडीच नाही.
तू ना काल ती काय म्हणली व्हिडिओ मध्ये तू?
काय म्हणलं?
सुदर्शनची रूम आहे, मनीषा आडी राहायला यायला लागली.
हा.
टमाटे आले काय? हा.
आई फोन कोणाचा आहे?
खूप साऱ्या कमेंट आल्या.
आई फोन कोणाचा आहे?
आपला बेटा.
येऊ नको म्हणते काय?
ओ बाबा, कवर काढलं तर
कोणी म्हणलं काय करते येऊन, तुमच्या घरी वावर शिवर आहे. कोणी कोणी म्हणून खूप चांगलं येतात या राहायला. कोणी खराब बोललं, कोणी चांगलं बोललं.
आईला काही बोललं कोणी?
आयला कोणी बोललं तर तसं काही नाही आहे. आमच्या घरी शेती, आम्ही इकडे आलो, शेती कोण करीन बाई? तू सांग बरं.
आहे ना तो देर.
हा.
देर येईन तो.
नाही होत.
इथं काय बसले?
इथे इथे येऊन काय करा ओ बेटा?
काय नको बघू, जाय तिकडं.
जा भाऊ पैसे आपल्या होय. आ शेतीतलं कोण करीन आमच्या?
आम्ही जातो ना तिथं.
तुम्ही जाता का?
दादा मी.
बर. दाद नको म्हणते, राहू दे ना हो. आई तूप टाकलं, डाळ टाकला?
तू.
रवा झाला नाही, रवा कच्चाच आहे.
नाही, तसंच पाहिजे ना.
करा बेबा आता गुलाबजाम करता का? आता उद्याची राखी, आता उद्या जाणे आम्हाला घरी. काय करशील बिचारे, ते राख्या आणल्या, राख्या व्हायना नाही. मला विचार पडला काय करू म्हणून.
जातो ना आणायला.
तू जाती का?
हा, तू करून जायला.
दुपार कोणची राहिली?
आज दुपार कोणती आली हो माहिती? 4 वाजले, 4.
संध्याकाळ.
का पिऊ?
दादा 7:30 वाजता गाडी आहे दादाची.
दुपार कोणची राहिली?
स्वयंपाक नाही करा.
10 चालले का?
हा.
काढलं का तिकीट?
हा.
माय आता उद्या दिवस राहणार म्हणून 10 राखी आणली मी ना. आता राखी पाठवलं 10साठी बी.
आजच्या दिवस राहा म्हणा, उद्या जा म्हणा मग. आम्ही तिकडे, तुम्ही इकडे जातो.
तू म्हण, तू म्हण ना.
मी म्हणते चाल. कुठे गेला दादा?
बोलण्यात काय नाही. गाडी पाल गेला.
आईची बाई काय खरं दादाचं. आणि बघ किंडो जाम, किंडो जाम बघा काय काय निघलेले.
हे बघ, हे असं आहे की याला बी लागते ते. हे बघ, दोन जुळा भाऊ आहे ते.
करा एवढं करते का माझ्या गुलाबजामुन? हा हा किती किलो खवा घेतला?
1 किलो.
1 किलोला एवढा एक किलोला खवा किती मग? हे खव्याला मैदा किती?
अंदाजे किती?
बाय बाय आहे, याला बी लागते.
कर बाई, गुलाबजामुन पाक किती करते मग?
ठेवते ना, कढई घासा लागेल आता. माया नातील खाल करून दिला. आता मी झोपली होती, उठले रडायला तर.
कसं असतं बाई ते तुला लेकरं आहे बाई.
माया सुना बिजी राहतात.
आता माझ्या घरी कधी येशील नाही
चालता संग येते.
आणि तर लेकर
सांभाळतात पण ताटं तर उचलत नाही.
बरं ताट उचलून ठेव बेटा एवढे.
गेले लेकरं घेऊन. चांगली सासू पाहिजे होती की यायला.
काय आहे?
एकडीत पाणी टाक,
पाणी ठेव त्याच्यामध्ये, नळाचं पाणी घे.
भिजू दे.
हां पाणी टाकून ठेव, आपण निघून जाईल. मग तू खर्च चालली का पातुरले मामाच्या घरी जाती?
जाऊ.
पाय तर मी काय सांगू, तुमच्या तुमच्या घरची पहा तुम्ही, मग जा. मी काय सांगणार आहे की नाही?
जाणं होते मनीषा आता उद्या.
मी तुला त्याच जाती का मग? 15 दिवस राहते राखी, थोडी लगेच संपती.
बघते.
तो आज पाय माहिती. तुम्ही असे बसून तळता कधी सांगा बरं कमेंट करू आम्हाला. बघा गुलाबजामुन करणं चालू आहे.
बसायची वेगळी स्टाईल आहे ती.
काय कोमा ते आपण हॉटेलमध्ये गुलाबजामुन करतात, त्या गुलाबजामुन अंदर पिवळं पिवळं असतं, ते कसा कशावर असतं? असं गुलाबजामुन फोडला की पिवळा दिसतो.
केसर.
केसर टाकतात ते.
केसर टाक.
कशात टाकता मग ते केसर?
काय तर पाकामध्ये.
नाही ना बिचारी, असा गुलाबजामुन फोडला की लगेच अंदाज असं वाटतं की हळदी टाकले का अंदर.
कसं? नाही नाही, केसर.
ते वेगळा असतो. ते नाही माहिती.
तुम्ही कोणतं बघितलेलं आहे? लंबा लंबा म्हणता का गोल?
गोल गोल वाला.
मग ते केसर टाकता बाबा.
नाही मग अंदाज कसं का ते
का कोमल एवढं पाक बसून काय रे?
आईने केलं ते.
मला असं वाटतं पाक कमी होईल बाई, आहे की हो बा?
कमी पडणार आहे.
मला केसरच वाटतो मध्ये.
काय म्हणतो?
आणि आपल्या गुलाबजामुनच्या चिट्ट्या.
टिट्ट्या का टिट्ट्या? तुला दवाखान्यात घेऊन जाय रे भाऊ, तुला दवाखान्यात घेऊन जाय.
नाही हो बाई, आपल्या बाईला दवाखान्यात घेऊन जातो आता. अरे नाही का बाई, आपली बाई, आपली बाई, आपली बाई. चिंक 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 चिंक
आहा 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 आहा.
काजळ बघा केवढं लावलं.
सार पुसून टाकलं बायकोनं, हात लावलो हात लावलो.
नाही ग.
पान किती मस्त गुलाबजामुन तळतात तुझे बाहेरीचे.
हो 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 हो.
घेतलं नाही का? चालू नाही काय? जमलं मग जमलं. आम्ही असं बसत जातो आमच्या गॅसच्या वाट्यावर, पण आमच्या घरी गॅसचा वाट्टाच नाही बाई. काय करशी आहे की नाही सर?
करा मग तुम्ही.
करू करू अजून अजून 2 वर्षानं,
मी लहान
आज 2 वाजले.
2 वर्षानं.
मी त्या बालवाडीत होते तेव्हा.
आता सध्या प्लास्टर झालं, आता 2 वर्षांनी फरशी बसून घेऊन गॅस वाटा करून घेऊ थोडं थोडं.
तर नाही का वसरी म्हणे होतं नाही का, वसरी म्हणे होते की वसरी म्हणे,
हा घ्या ना जरा, काढा ना.
वसरी म्हणे होतं ना, वसरी म्हणे.
चिटकले ना बाई हे.
आणि तो बी कशी ती त्यांच्यावर साखर जातात.
आई पाक कमी नाही, आई पाक कमी नाही का?
नाही होत.
त्याचं पाणी टाकणार नाही.
1 किलो साखर टाकले.
हम्म. बस.
आता उद्या गुलाबजामुन झाल्यावरती पाहू आहे की नाही?
हम्म.
आता उद्या उठवले.
आहे हे झालं नोय.
काय झालं? काऊन रडाली?
मी काय केलं शीन
काऊन रडाली ती? काय झालं कोमल?
हे झोपलेली होती परी, ही डचकलं डचकलं.
मला तर जागी
मग भाषी घाबरली ना? उठ उठ माझं. आज मी भाषी महापास झोपती माहिती तुले?
माहित आहे मी पाहतो ना.
चल पुढे उठ, ये ये.
परी हुशार आहे.
अपन को वो हम रोए, सब बच्चों को रोएंगे उसको नहीं.
मायपा झोपलती आज. मग इले काय झालं आता?
तिचं दुखायला आता.
पावडर टाकलं, औषध देऊन दे मग इथं.
परी आपू आपू भैया ने राखी बांधली की मी त्याला गिफ्ट बांधतो ना.
ए काय झालं?
काय गिफ्ट बांधतो तू? आपल्याला याला जायचंय वॉटर पार्क म्हणे, पार्क म्हणे जायचं आपल्याला,
तू कर, तू कर हात तुला, तू कर हात तुला,
हा
पार्क म्हणे जाऊ आपण.
कर असं, कर असं, फ्लाइंग किस दे.
तरी एक तो घोडा शिंका, तो घोडा,
हा दे, तोंडात घालती.
उमळ उमळ उमळ
आ
तो घोडा काय गोल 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 फिरता
उमळ उमळ. असं काय बाय बाई?
आबा आबा आबा
गाडीवर बसली घोडा गाडीवर
हं.
आबा.
आता बाई आता आज बी ती, आज बी ते सोडत नाही, आज बी ती आता
नाही, तुला नाही बा, तुला नाही.
परी हुशार नाही.
काय करशील बाई? असं लेकराला कधी काय आणणे बाई आता.
डग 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 डग. परी कशी आला दीदी बा.
तिकडे काऊन रडायला ती आता? तिला गांजर आलं काय?
हाव.
म्हणजे आपण सांगू थंडी गार झाली बाई, दाखवायचं तर दाखवायचं तर पत्ता नाही बाई त्याचा.
संध्याकाळी नेलं म्हणजे 7 वाजता उघडतील दवाखाना.
मीच पडली, मलाच पडलं होतं का माय?
4 वाजता म्हणे बाई तो, 4 वाजता खुलतो म्हणून.
समोर तू सांग ना, बोल काही, मग सांगत जाय, सांग ना काही, बोल ना लवकर, उभी राह.
नाही, 7 वाजता म्हणे ना, फोन केलता ना. दिदे, अ दिदे.
हं.
नाही तुम्ही नको बोला, तेच बोली.
ते दोन दोन कोमाईच्या पायात दोरा आहे का बा? नाही ना?
पियू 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 नका.
नाही नाही.
नंतर आई गाणं लावू एखादी, आम्ही नाश्ता करतो वहिनी.
ठीक.
आला भैया आला.
असं कोणतं गाणं आहे बाई?
भैया आला, भैया आला, भैया आला, भैया आला, भैया आला.
आम्ही कोणतं गाणं तयार करतो नाचतो.
ओ my ओ.
आय दिदे.
काय झालं तुले? हा, काऊन टिमटिम करायला लागली? बरं, तू या बारशाने तुमच्या घरी आले, पण तुमच्या घरी सगळे रडापडी चालू आहे. काय करशील? एकी झालं की एकीचं, एकी झालं की एकीचं. हट चाल, डोकं झाले ना. हट चाल. आ आपल्याला नाही पटलं बा असं. इकडं रण झालं तिकडं, तिकडं रण झालं की इकडं. हा, ओ my ओ, पाहात धरला. ए बा, सोडा नाही. ओ बाई, मग हात घेत नको खाऊ बाई तू. ओ बाई, मग बाप मला एकाला राखी बांधशील तू?
मी बांधीन ना.
राखी बांधते. तुला काय पाहिजे बा?
बाबा, मामीच्या सुट्टी राहिले पुरते. मामी तर असते.
ओ नाही नाही, पैसे गिसे काय देत नाही मला आम्ही.
500 रुपये दिले. 500 रुपये द्या, 500 रुपये.
आम्ही मग भाषेला मी काहीतरी वस्तू आणीन, ती मी भाषी खेळत जाईन त्यांना मग.
मले व मले
आपल्या घरचं काय बेटा, ह्या लांबच्या बहिणी
मग घरचं काम आहे, मग काय होते?
आहे की बा? हे लांबचे काम आहे म्हणा. आपल्या घरी कधी काही वस्तू आणायची.
पर चल बापू आणून ना लॉलीपॉप.
लॉलीपॉप खाशील का तू? तू लॉलीपॉप आणि हा एक लॉलीपॉप या तोंडाले.
पण आजू एकलं पण काय होत असत? एकलं पण काय नाही नाही, 2 रुपये नको, 200 रुपये दे मला, 200 रुपये.
2 रुपयाचे तर 2 रुपयाचे लॉलीपॉप. नाही, 200 रुपये बी नाही.
आव आव, 200 रुपये दे मला.
200 रुपये माझ्या भाषेला देईन मी, मग मी घेईन आणि गल्यात टाकून देईन. काहीच कामाची नाही मग, आहे की बा?
200 रुपये दे मला याई ना कामाचे.
मी माझ्या भाषेला काहीतरी आणीन मा, आहे की बा? काय पाहिजे सांगतो तू तोंडानं मले, मग मी तुला आणून देईन. मग माझी भाषी मुतू मुतू खाईन, गुजू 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 कलू कलू. हा, तर चला मग आता ऋतूसोबत बोललेले आपण.
लॉलीपॉप आणताल मग.
नाही नाही, तर चला माझा व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार मी, व्हिडिओ एवढाच करणार आहे. आता रक्षाबंधनचा व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत, तर तो सुद्धा उद्या. तर आता मला राख्यासुद्धा आणणं आहे, आहे की बा? कारण की त्या राख्या होत नाही आहे. मग मला राखी आणणे माझ्या भाऊले. आता मी मार्केटमध्ये जाते आणि माझ्या भाऊसाठी राखी आणते. तू नाही आणत तुझ्या भाऊले? नाही आणत? तर चला मग आता, आहे की बेटा, आम्ही जातो मार्केटमध्ये आणि राखी आणतो आमच्या मामासाठी, आमच्या पप्पासाठी, हिच्या पप्पासाठी, याच्या मामासाठी आणि माझ्या भावासाठी.
आई रे.
चला मग सगळ्यांना बाय बाय. बाय बाय कर बेटा.
Bye.
Bye bye Ritu, bye.